हाय, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, मी आज अशा पद्धतीने तयार झालेली आहे. आज पूजा आहे ऑफिसमध्ये, म्हणून थोडंसं सकाळी सकाळी सगळे कामं आवरले, तयार झाले. बघा, तयार होऊन बाहेर आले. आता आपल्याला थोडीशी इथं फुलं पण घ्यायची आहेत मला पूजेसाठी. एवढे सारे मी जास्वंदीचे फुलं अगोदरच काढून ठेवलेले होते. भरपूर फुलं आमच्या गार्डनमध्ये जास्वंदीचे, अजून वेगवेगळ्या कलरचे फुलं पण आहेत. पूजेसाठी एकदम छान वाटतात, म्हणून थोडं जास्तीचे फुलं मी जमा केलेले आहेत. अजून थोडेसे निघता निघता थोडे गुलाबाचे फुलं पण मी आता घेणार आहे. बघू शकता, भरपूर गुलाबाला सुद्धा फुलं आलेली आहेत. बघू शकता तुम्ही, जास्वंदाला तर इतकी फुलं लागतात ना, एवढी कॅरी बॅग भरून फुलं निघालेत. त्यासोबतच बघा, तुम्हाला दाखवते, इथं नागवेल आहे. पूजेसाठी याची पानं आपल्याला लागतात, त्यामुळे मी आता थोडेसे पानं घेणार आहे. बघा, तुम्हाला दाखवते. बघा, अशा पद्धतीचे पानं आहेत. भरपूर मोठं झाड असल्यामुळे खूप सारे पानं आहेत आणि दिसायला पण बघा एकदम मस्त आहेत. पूजेसाठी पानं लागतात. आता थोडेसे तोडून घेऊया. हे नागवेलाचं झाड अंगणामध्येच असल्यामुळं पूजा वगैरे असले ना तर आम्ही याच झाडाचे वेलाचे पानं घेतो. बघा, मी इथे एवढे सारे पानं घेतलेले आहेत. जेव्हा आपण पूजा मांडतो ना तेव्हा हे अशा पद्धतीने डेकोरेशनसाठी सुद्धा कामाला येतात. चला आता निघूया. आता हे पानं पण मी ह्या कॅरी बॅगमध्येच ठेवते. एकच मोठी कॅरी बॅग केलेली आहे, त्याच्यामध्ये सगळे पानं आणि फुलं ठेवून घेतलेले आहेत. आता निघूया. जायला मला इथून जवळपास अर्धा ते एक तास लागतो. आता सुरुवातीला मला थोडं गाडीवर जावं लागतं, त्यानंतर बस. दहा किलोमीटर गाडीवर गेलं का नंतर बसने जावं लागतं. बघा, इथे मी आता ऑफिसला पोहोचली आहे. बरोबर मला एक तास लागतो. बघा, इथे मी पोचलेली आहे आता. म्हणजे दुसऱ्या मॅडम पण अगोदरच आलेल्या होत्या. त्यानंतर तुम्हाला दाखवते रांगोळी. शुभ दीपावलीची रांगोळी टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर इथे थोडंसं छोट्या रांगोळी पण टाकून घेतलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवते. बघा, बॅक कॅमेरा केला आहे मी. अगदी अशा पद्धतीने अगदी छोटी छोटी अशी रांगोळी टाकून घेतलेली होती. सगळीकडे रांगोळी टाकून घेतली. अगदी कमी वेळामध्ये एवढी छोटीशी रांगोळी टाकून घेतली आणि सकाळी सकाळी लवकर येऊन इथे हे सगळं पूजेची मांडणी केली. आता मी आणलेले फुलं पानं अशा पद्धतीने इथे लावून घेते, दाखवते तुम्हाला. बघा, हे पानं नागवेलाचे आणि त्याच्यावर फुलं ठेवलेत, त्याच्या सगळीकडे आजूबाजूने जास्वंदीचे फुलं, एकदम मस्त असं दिसते. पूजेसाठी जेवढे जास्त फुलं असले ना तेवढं छान ते दिसतं. बघा, एकदम छान वाटतं. आता ह्या मॅडम पण फुलं वगैरे लावत आहेत. त्यानंतर आम्ही थोडेसे फोटो व्हिडिओ काढले. पूजा पण इथे अगदी थोड्या वेळामध्येच झालेली आहे. आता त्यानंतर सगळ्यांनी इथे फुलं वाहिलेत. त्यानंतर स्नॅक्स आणलेला होता, अगदी लाईट, खूप जास्त पण नाही. अशा पद्धतीने आम्ही खायला घेतला, थोडं बसून खालो. आजचा दिवस अशा पद्धतीने पूर्ण धावपळीतच गेला. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.